पेडगाव जिल्हा परिषद गटातून आपला विजय झालेला आहे. विजयाचे श्रेय कोणाला देणार?
विजयाचं श्रेय माझ्या पक्ष काँग्रेस पक्षाचा माझा मोठा विजय आहे आणि सर्वात जास्त सलमानभाई आहेत, आमचे पेडगाव सरपंच आहेत, सर्वात जास्त त्यांना श्रेय जाईल. बाबाजानी साहेब त्याच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढलेलो आहे आणि त्याला बी सगळ्यात मोठं सगळ्यात जास्त श्रेय द्यायचं आहे.
पाहिलं असेल की जे जिल्हा परिषदची जी निवडणूक आता झालेली आहे, तर मागील जवळपास तीन ते चार वर्षापासून जिल्हा परिषदमध्ये प्रशासकीय कारभार होता, त्यामुळे जो सर्कल आहे पेडगाव सर्कल यामध्ये अनेक विकास काम रखडलेले आहेत.
हो,
असे नेमके कोणते मुद्दे घेऊन आपण मतदारांसमोर गेला आणि कोणता विकासाचा मुद्दा आहे जे मतदारांसमोर जे आपण गेला आता तर
भरपूर विकास कामं आहेत, भरपूर विकास रखडलेला आहे सर्कलचा, कारण चार वर्ष तर प्रशासकच होतं, त्याच्या आधी सुद्धा पाच वर्ष जे जिल्हा परिषदेचे इलेक्शन झाले ते त्यावेळेस सुद्धा भरपूर विकास राहिलेला आहे, कारण सर्कलमध्ये काहीच कामं झालेले नाहीत आणि खूप मोठे विकास म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न आहे पाण्याचा, दवाखान्याचा, पुन्हा त्याच्यानंतर लहान लेकराच्या शिक्षणाचा, याच्यावर जास्त मी प्राधान्य देणार आहे.
जसे की आपण सांगितलं आता आमदार आपले माजी आमदार बाबाजी राणे साहेब असतील किंवा सलमान भैया असतील, सरपंच असतील, एक आपल्या पाठीमागे कार्यकर्त्याची चांगली फळी होती, तशा पद्धतीने आपला विजय मिळवलेला आहे. काय प्रतिक्रिया?
यांच्या सर्वांचं मला सहकार्य भेटलं आणि त्या दुसरे सुद्धा जे ब- बऱ्याच पक्षाचे सुद्धा माझा पहिल्यापासून ग्रामपंचायतमध्ये मी दोन हजार एक पासून सक्रिय होतो. या याच्या आधी सुद्धा मी दोनदा सरपंच राहिलेलो होतो पेडगावमध्ये आणि चारदा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा राहिलेलो आहे. आणि त्याच्यापासून जे लोकांनी जे विकास पाहिला, याच्या आधी विकास काहीच झालेला नाही आणि मी जे विकास केला त्याच विकासापर्यंत आतापासून विकास पोहोचलेला होता, त्याच्यानंतर विकास हा काहीच झाला नव्हता. त्याच्यामुळे सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडणुकीमध्ये विजय मिळवला.
बाबाजानी साहेबाच्या म्हणजे अनुषंगाने आणि सलमान भैयाच्या अनुषंगाने पेडगावमध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत, काय वाटते
भरपूर चांगल्या पद्धतीनं त्यानं ग्रामपंचायतीची टीम आहे, आमच्या आशिष हरकळे आहेत, सलमान भाई आहेत उपसरपंच म्हणून सरपंच, यांनी चांगल्या प्रकारे काम केलं होतं, पण त्याला काही गोष्टीमध्ये थोडा अडथळा येत होता. आता ते अडथळा दूर करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
सत्ताधारी पक्षाचे आमदार यांच्या आमदार सुपेकर यांच्या या सर्कलमध्ये बैठका झाल्या, मोठमोठे आश्वासन झाले, याकडे जनतेत कसं बघितलं?
याकडे त्याला याच्या आधी सुद्धा माहिती आहे, असे आश्वासनं त्यानं खूप दिलेली आहेत आणि मी जे कामं केलेली आहेत ते जनतेमध्ये उतरून कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे जनतेने जास्तीत जास्त विश्वास माझ्यावर टाकलेला आहे.
शेवटी मतदारांना काय आभार कशा पद्धतीने मानणार जे आपल्यावर विश्वास दाखवला त्यांनी?
सर्व जाती धर्माच्या मतदारांनी माझ्यावर खूप भरपूर विश्वास टाकला. उलट मला इतकी काळजी पडली की सर्व जनतेनं मला तन मना धनापासून मला सर्व सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे मी त्यांच्या आता कोणत्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढा मी माझा शंभर टक्के प्रयत्न राहणार.
आदरणीय बाबाजानी दुराणी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्याच्यामध्ये साहेबाचा नेहमीच पेडगावकरांवर विश्वास राहिलेला आहे. साहेबांना पेडगावच्या सीटवर काही अडचणीत नव्हती, त्यामुळे साहेब पेडगावला आलेही नाही. पेडगावची सीट, पेडगावचे लोक माझी निवडणूक प्रत्येक वेळी, मग विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, माझ्या विश्वास ठेवून नेहमी साहेब वर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी इथं साहेबांना व ग्रामपंचायतला किंवा जिल्हा परिषद असो या सगळ्या गोष्टी सगळ्या निवडणुकीत आम्ही साहेबांना निडत दिली. त्यामुळे साहेबांना विश्वास होता की जिल्हा परिषद ही पेडगावची काँग्रेसची लागणार आहे.
ज्या पद्धतीने आता असं आपण सांगितलं की माजी आमदार जिल्हा जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुराणी साहेबांनी नेहमी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे, विश्वास ठेवलेला आहे, तर त्याच पद्धतीने तुमचा जो उमेदवार आता इथे इथला काँग्रेसचा जिल्हा परिषदचा, तर ते ते सुद्धा तुमच्याच भरोशावर समजा निवडणुकीच्या रिंगणात उभे होते आणि निवडणूक तुम्ही आणि त्यांनी मिळून एकत्रित जिंकलेली आहे.
बरोबर.
कसं पाहता या विजयाकडे?
मीच नाही, या विजयाकडे आमचा पूर्ण मुस्लिम समाज एकवटला होता आणि तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी भरपूर मोठी अशी एक सहानुभूतीची लाट जितेंद्र नाना देशमुख यांना झालती आणि त्याच पद्धतीने आम्ही काम केलं आणि त्यांचा जे विश्वास होता आणि आम्ही आमच्या विश्वासावर त्यांना आम्ही बाहेर काढलं होतं, त्याच पद्धतीने आम्ही सगळे लोक बगर पैशाचे या ठिकाणी एकवटले आणि आमचे कार्यकर्ते सगळे स्वतःच्या घरचं नुकसान करून स्वतःचे खर्चातले खिशातले पैसे चहा पाण्याला घालून या ठिकाणी नानाला निवडून आणण्याची एक जिद्द आमच्या मध्ये होती आणि त्याच पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आज तुम्हाला दिसतंय.
एकंदरीत जर पाहायला गेलं पेडगाव सर्कलमध्ये तर एक तिरंगी लढत झाली असं वाटतंय, काय वाटतंय?
तिरंगी लढतीचा कुठं संबंध आहे? त्या ठिकाणी आम्हाला दोन हजार बावीसशेची मताची लीड आहे. इथं लढतीचा विषयच नाही, लढत कुठं राहिली? मोठमोठ्या नेत्यांनी, आमदारांनी या ठिकाणी सभा घेतल्या, परंतु आमच्या मागं एक जनता होती आणि जनतेची ही जी झालेली कोणत्याही प्रकारे आमच्या इथं कोणत्याही प्रकारचा नेता आला नाही. साहेबांना फक्त आमचे जिल्हा अध्यक्ष बाबाजानी दुरानी साहेब हे आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये होते आणि त्यांनी आम्हाला परंतु होईल ते फोनवर कॉन्टॅक्ट करून ज्या पद्धतीनं मदत करायची त्या पद्धतीनं मदत केली, परंतु त्यांना विश्वास होता की मी सभा न घेता बी या ठिकाणी लोक माझ्या विश्वास ठेवत माझा उमेदवार निवडून देतील, त्या पद्धतीनं लोकांनी दिला.
बाबाजानी साहेबांनी दरवेळेस पेडगावच्या विकासासाठी निधी कधीच कमी पडू दिला नाही.
येस, बाबाजानी साहेबांनी निधी कधीच कमी कमी पडू दिला नाही, ते तुमचं बरोबर आहे. परंतु साहेबाला आम्ही काल रात्री भेटलो, साहेब म्हणले यानंतरही निधी या ठिकाणी मी सत्तेत नसलो, आमदार नसलो तरी पेडगावसाठी, पेडगावकर माझा असा एक विश्वास आहे, माझ्या पाथरीपेक्षा पाथरीनंतर कुठे विश्वास आहे तर पेडगाववर आहे. त्याच पद्धतीने मी पेडगाववर विश्वास करून या ठिकाणी मी आलो नाही आणि मला माहिती आहे तुम्ही नक्कीच ते सीट माझ्या जिंकून देताल, त्या पद्धतीने तुम्ही दिली साहेब असं म्हणले.
पेडगावमध्ये कोण कोणतं विकास कामं बाबाजी
पेडगावमध्ये आता अडीच वर्षामध्ये आम्ही कब्रस्तानचं सुशोभीकरण असेल, बाकी आणखीन कामं जे असतील ते आमच्या ग्रामपंचायतच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. अल्पसंख्याक निधी असेल, मग दलित वस्तीचा काही फंड असेल, या पद्धतीने आम्ही कामं केलेले आहे. आणखीन आमच्या ताब्यात दोन तीन दोन अडीच वर्ष ग्रामपंचायत त्या पद्धतीनेच कामं आम्ही जोमात करू आणि पुढे ग्रामपंचायत बी आमच्या ताब्यात घेऊ, अशा पद्धतीचं आम्ही काम करू.
भाऊ भावाच्या विरोधामध्ये असल्यामुळे कुठेतरी इफेक्ट झाला.
नाही, काहीच नाही, दोघांचे मत एकत्र करा, बघा बेरीज करा, तरी आमचा उमेदवार विजय होतो.
काय सांगा मतदारांना?
हा?
मतदाराचं कसं आव्हान, आपलं आभार माना.
मतदानाचा मानाल तेवढं उपकार पेडगाव सर्कलचे आणि खास तौर पे मुस्लिम समाज, बाकी इतर समाज, सर्व समाजाचे या ठिकाणी सर्कल मधले जेवढे गाव असतील त्या मायबाप जनतेचे आम्ही कदापि उपकार विसरणार नाही. त्यांनी आमच्यावर असा विश्वास दाखवला, त्याच पद्धतीने आम्ही कामं करू, कुठेही त्याच्या विश्वासाला तडा बसणार नाही, या पद्धतीचे काम आम्ही या ठिकाणी करू. त्यांनी नानावर आमच्यावर विश्वास ठेवला, लोकांनी भरपूर प्रेम आमच्यावर केलं, त्याच पद्धतीने पैशावाले हाणून पाडले आणि आमच्या नानाला काही नसताना निवडून दिलं. त्या पद्धतीचं आम्ही त्या लोकांना त्याच पद्धतीने जसं लोकांना आम्हाला आज मतदान करून आमचा विश्वास टाकला, त्याच पद्धतीने आम्ही लोकांचा विश्वास कायम राखू आणि पुढे पुढच्या येणाऱ्या निवडणुकीला ते सॅम्पल दाखवून कामं करून लोकांच्या समोर जाऊ.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर पेडगाव सर्कलमधील जो सलमान भैयाचा चेहरा होता आणि जो जिल्हा परिषद गटाचे उमेदवार होते यांचा चेहरा होता, या दोन्ही चेहऱ्यांना पाहूनच पेडगाव सर्कलमधील मतदारांनी आपल्याला मतदान केलेलं आणि आपले बाबाजी आणि दुरानी साहेब.
नाही नाही नाही, साहेबाचा चेहरा होता हे खरं आहे, मात्र परंतु आमचा चेहरा हे काही आम्ही काही मोठे लोक नाही आहेत. आमची अशी पूर्ण एक टीम आहे, त्या टीमला मिळून आणि सर्व मुस्लिम समाजाला मिळून एकत्रित ठाणलं होतं की आपण या ठिकाणी बाबाजानी साहेबाच्या विश्वासाला किंवा नानाच्या विश्वासाला तडा बसणार नाही असं काम करू. आणि त्याच पद्धतीने मग आमचे सरपंच असतील, आमचे एक सदस्य असतील, मग त्याच्यात मोबील कुरेशी असतील, हरीश पठाण असतील, बाळू खरात असतील, निखिल मांडी असेल, असे सर्व आमच्या ग्रामपंचायत माजी मग तातेराव बरकट असतील, संजय गायकवाड असतील, असे भरपूर सदस्य, खलील भाई असतील, या पद्धतीने आमचे सर्व ग्रामपंचायत बॉडी आणि सर्व मुस्लिम समाज आणि सर्व आमचे महत्वाचे लोक समजा त्यामध्ये नाव घेता येणार नाही, सर्वच कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी त्यांचा चेहरा समोर ठेवून ते लोकांसमोर गेले आणि त्यांना आमच्याकडे वळवण्याचं काम या ठिकाणी त्या लोकांनी केलं आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला लीड मोजून तुम्ही बघितलेली आहे त्या कशा पद्धतीने लोकांना लोकांनी आम्हाला मदत केली.
ओके.